Hey everyone, good morning and welcome back to my new vlog. कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर दिवसाची सुरुवात एकदम, ॲज you guys no की माझी खूप अशी स्ट्रगलने होते. टिफिन वगैरे बनवणं प्रत्येक गृहिणीचं असतं ते. तर जस्ट मी स्पृहाला स्कूलला सोडून आलेली आहे आणि आता मी माझ्यासाठी बनवत आहे नाश्ता, जो की मी स्पृहाला टिफिनला पण दिला आहे आज. तर मी काय बनवते मी तुम्हाला दाखवते. Stay tune. तवा तापला आहे. आता मी फक्त हे बघा, जसं की मी बेसनचं पीठ भिजवलं आहे आणि त्याचे चिले बनवणार आहे. आता स्पृहाला ॲक्च्युली फिक्के होते. आता मी माझ्या याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घेणार आहे. Not much more. हे बघा, स्पृहाचे फिक्के होते. मी माझ्या याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर ॲड केली आता आणि मी आता ते खाणार आहे नाश्त्याला. स्पृहाला एक चपाती आणि याचा एक रोल दिलाय करून. अंडा रोल पण देऊ शकते, बट ना स्कूलमध्ये ना नॉनव्हेज अलाव नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज देणं टाळते मी. घरी आल्यावर वाटलंच तर तिला करून देते दरवेळेला. तर आता मी तेल टाकून घेते. हा नाश्ता बरेच लोक खातात सकाळी सकाळी आणि तो हेल्दी पण असतो. ऑब्विसली की डाळीचं पीठ हेल्दीच असतं, चांगलं असतं, which is very good for body. त्यात कोथिंबीर जर टाकली अजून तर डन. माझी कोथिंबीर सुकली आहे म्हणून मी टाकतच नाही, मला आवडत नाही मग ते सुकलेली टाकायला. फ्रेश असली का जरा दिसायला छान दिसते आणि खायला पण जरा अशी क्रंची क्रंची लागते. तर आता मी जाणार आहे आज मार्केटला आणि मी घेऊन येईल तेव्हा फ्रेश. ऑलमोस्ट 2 वीक्स झाले की मी भाजीपालाच आणायला गेली नाही आहे, त्याच्यामुळे माझी कोथिंबीर सुकून गेली आहे. नाही तर असतं माझ्याकडे विकली अवेलेबल. काढून घेणार आहे.
हे बघा, छान कुक झाला आहे आणि इकडून पण झाला आहे छान. आणि तो मी आता असा काढून घेणार आहे. टॅन. चला तर मग असे one by one, one by one जेवढे होतील तेवढे करून घेणार आहे मी. हे पण छान कुक झालंय, टाकून घेते. मस्त इक्वल साईजमध्ये झाले दोघं पण. Again I think one more होईल ते, एखादं होईल अजून, करून घेते ते पण. हा ना थोडासा मोठा होणार आहे. त्या दोघांपेक्षा थोडीशी याची साईज मोठी होणार आहे, because थोडंसं उरलेलं होतं, त्याच्यापासून एक परफेक्ट पूर्ण चिला बनलाच नसता, छोटूसा झाला असता, म्हणून मी अवॉइड केलं ते. उगाच टाईम वेस्ट होईल माझा परत ते बनवण्यात एवढा एवढा. याचा प्लस पॉईंट एक असा असतो की हे पटकन उलटले जातं, जे मला फार आवडतं. युज्युअल डोशापेक्षा खूप छान. आणि माझे डोसे पण ह्या ॲल्युमिनियमच्याच तव्यावरती खूप छान होऊन जातात, जो की मला आवडतं. हाच तवा ज्याला मी केलं आहे नॉनस्टिकसारखा, हे ब्लॅक दिसतंय ना, तर हे नॉनस्टिकसारखं मी स्वतःहून त्याला केलं आहे तसं जाळून जाळून <laughs> आणि तो नॉनस्टिक झाला आहे आता, त्याला काही चिपकत वगैरे नाही. तर की ॲल्युमिनियम माहिती आहे तुम्हाला की ॲल्युमिनियम चिपकत असतं. तर मी आता हा पण झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. ये या सगळे खायला. हे गाईज, तर तुम्ही आता बघू शकता की मी जस्ट चिले बनवले आहे आणि मी आता त्यांचा नाश्ता करून घेणार आहे. आणि मस्त गॅलरी व्ह्यू आहे, गॅलरीमध्ये बघत बसते आणि छान माझं टाइमपास होऊन जातो. स्पृहा स्कूलला गेल्यावर आहे ना, मला फार बोर होतं घरामध्ये. असं वाटतं मी कशाला पाठवते तिला, because I love my daughter. वो तो मेरी जान है, उसके बिना तो मुझे कहीं पर भी चैन नहीं आता. <laughs> सगळ्यांचंच असतं मुलांच्या बाबतीत. I am very obsessed with her. मला ती दिसली नाही ना तर मग मला करमत नाही. एनिवेज, चला मी नाश्ता करून घेते. या सगळे जेवायला. मस्त खा, स्वस्त रहा. आता कसं झालं आहे मी सांगते. मीच बनवलं, ऑब्विसली मीच मला कॉम्प्लिमेंट देणार आहे. Let's see. छान मिरचीचा फ्लेवर येतोय, जिऱ्याचा खूप छान फ्लेवर येतोय. बाकी काही टाकलंच नाही आहे. हो हो, मीठ टाकलं आहे अजून. <laughs> छान लागतं आहे. मी तुम्हाला माझा गॅलरी व्ह्यू दाखवते, का मी इथे बसते. That has a specific reason. आणि मी खूप अशी नेचर लवर आहे. मला ग्रीनरी दिसली नाही तर जग सुना सुना लागे, लाईक सिच्युएशन होते माझी. सो that मी जिथे जाते तिथे प्रयत्न करते की मी ग्रीनरीशी रिलेटेड राहील. आता तुम्हाला दाखवते, बॅक कॅमने दाखवते. हे बघा, तर ही माझी गॅलरी आहे. तुम्ही बघू शकता किती छान ग्रीनरी आहे. मला त्याच्याशिवाय होत नाही. इकडनं पण तुम्ही बघू शकता, असे झाड आहेत माझ्याकडे आणि घेत असते मी. आणि हे बघा, इथून बघू शकता, इथं बसल्यावर पण छान वाटतं ना, असं व्यवस्थित लुक येतो. तर तुम्ही बघितलंच आहे आता, म्हणून मी इथे बसते, मला छान वाटतं. चला तर मग गाईज, मी जेवण नाश्ता करून घेते. माझ्यासाठी जेवणच आहे आता हे. मी बऱ्याच वेळेला दुपारी जेवतच नाही, सकाळी नाश्ता केल्यानंतर.
कधी कधी डायरेक्ट रात्रीच, कधी कधी जेवते अकॉर्डिंग टू मेनू. जर एखादं छान बनवलेलं असलं तर दुपारी जेवून घेते, नसलं तर नाही जेवत, डायरेक्ट रात्रीच. आधी मी खूप खायची, म्हणजे फूड्स क्रेविंग्स फार होती, बट आता मी जरा ओव्हरकम केलं आहे स्वतःच्या बॉडीवरती. मी स्वतःची काळजी घ्यायला लागली आहे. आणि बेसिक म्हणजे की मी ना इथून पण हील होते आणि बॉडीच्या आतून पण हील होते. बऱ्याच वेळेला व्यक्ती बाहेरून जशी दिसते तशी आतमध्ये हील झालेली असते असं नाही. खूप एखादी व्यक्ती आपल्याला खूप अशी चिल दिसते, बट आतून ती थोडीशी नाही का आजारी असते, स्ट्रेस असते, खूप गोष्टी असतात. बट माझ्या बाबतीतही होतं, मी जॉब करत होती तर I was very stress, म्हणजे शनिवार रविवारसुद्धा मला कमी पडायचा, स्वतःला वेळ नसता द्यायचा यायचा. सकाळी 6ची ड्युटी असायची, कधी कधी 7ची असायची, कधी कधी 9ची पण असायची. आणि घरी यायचं टायमिंग ऑब्वियसली तेवढे हावर्स भरून आपण त्याच टायमिंगला येऊ हे शक्य नाही. 1-2 तास कधी लेट होणार कळणार पण नाही आपल्याला. तर घरी आल्यानंतर बाई म्हटल्यावर ऑब्वियसली आपल्याला कोणी आयतं देणार नाही. आल्यानंतर चहा स्वतःसाठी, पाणी स्वतःसाठी आपणच करून घ्यायचं असतं, मुलांचं आवरायचं असतं, स्वयंपाक पाणी बघायचं असतं, कपडे धुवायचे असतात. तुम्हाला माहिती रोज तर कपडे धुवायचे असतात. मी तर वीकली धुवायची, पण बऱ्याच गोष्टी असतात, झाडझूड म्हणा, फरशा पूस म्हणा, बऱ्याच गोष्टी असतात. तर आता मी एक ड्युटी सोडल्यापासून दुसरी ड्युटी खूप प्रामाणिकपणे निभावते, खूप छान करते आणि I am healing. I think he therapy मला गरजेची होती. जॉब सोडून असं शांत राहायची ना, मला थेरपी नेसेसरी होती. म्हणून कदाचित देवाने मला बुद्धी दिली, बेटा थोडा आराम कर, खूप झालं. <laughs> आणि म्हणून मला बुद्धी सुचली आणि मी आता थोडा आराम करते. बघू, I am happy with it. चला तर मग भेटूयात. माझं बोलणं तर संपायचंच नाही, मी तर बडबड फार करते. भेटूयात अजून काही स्पेशल काय काय घडतं दिवसभरात माझ्यासोबत. Stay tune, bye bye. नाही बाय बाय नाही, अजून संपला नाही ब्लॉग, बघत राहा. Stay tune. डिनरमध्ये ते तुम्हाला दाखवते मी. आता दुपारचे वाजलेत, किती वाजलेत यार, वेट, 2:30 वाजले. आज जरा लेटच झाला आहे जेवायला, जरा लेटच झाला आहे आज. आता जेवणार आहे मी, दाखवते तुम्हाला मी काय काय खाते. पनीर आणि आहे व्हेज पुलाव, कांदा, चपाती, या सगळे जेवायला. आणि ही व्यक्ती मोस्ट इरिटेटिंग पर्सन.